नमस्कार बालमित्रांनो, काल आपण पाहिलं this is आणि दीज आरची वाक्ये, जसे की "This is a toy." These are toys. आज आपण बघणार आहोत that is म्हणजे तो आहे आणि those R म्हणजे ते आहेत. आता "That is a boy" म्हणजे तो मुलगा आहे. याचं अनेकवचन होते Those are boys. ती मुले आहेत. That is, those are. That is a beggar. तो भिकारी आहे. Those are beggars. ते भिकारी आहेत. That is a fan. तो पंखा आहे. Those are fans. ते पंखे आहेत. That is an apple. ते सफरचंद आहे. Those are apples. ती सफरचंद आहेत. That is a hill. ती टेकडी आहे. Those are hills. त्या टेकड्या आहेत. That is a class. तो वर्ग आहे. Those are classes. ते वर्ग आहेत. That is a baby. ते लहान मूल आहे. Those are babies. ती लहान मुले आहेत.